आणि आज काय करू खायला तुला?
पुरी भाजी.
पुरी भाजी, ठीक आहे.
अर्धा किलो बटाटे मी कुकरला शिट्ट्या देऊन शिजून घेतलेत. तीन मोठे बाऊल मी कणिक घेतले, इथे मैदा वापरणार नाही. दोन मोठे चमचे मी बारीक रवा घेतला, त्यामुळे पुरी खुसखुशीत होईल. आणि दोन चमचे मी बेसन पीठ घेणार आहे, त्यामुळे पुरी टम फुगलेली राहील. आणि एक चमचा साखर घेणार आहे, त्यामुळे पुरीला छान कलर येईल. अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे चवीला आणि मोहन तेलाचं टाकलेलं आहे. आता ते पूर्ण मिसळून मी पुरीसाठी कणिक म्हणून घेतलेले आहे. आता आपण भाजीसाठी तयारी करूया. मी भरपूर तेल घेतले पुरी भाजीला चमचमीत होण्यासाठी आणि त्याच्यात मी खोबरं एक जीव भाजी होण्यासाठी टाकलेलं आहे. लसूण टाकला आहे, मोठे दोन चम कांदे मी चिरून घेतलेत, लवंगा चार पाच टाकलेले आहेत, तमालपत्र टाकले. आता हे सर्व कांदा जास्त लाल होऊ द्यायचा नाही, छान मी दोन चार मिनटं फ्राय करून गेले. आता त्यात अद्रक टाकलेले, अद्रक सुरुवातीला नाही टाकायचं कारण करपलं जाईल म्हणून. त्याच्यात मी आता टोमॅटो मोठं चिरून घेतले होते, दोन बारीक ते टाकलेले. त्याच्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घेतले. आता त्यात मी हिंग, लाल तिखट, धना पावडर, त्याच्यानंतर पुरी भाजी मसाला टाकून चांगलं तेलात परतून घेणार आहे. त्यात मसाले सर्व छान मिसळावेत म्हणून मीठ टाकले त्याच्यानंतर चवीसाठी. आणि बटाटे मी कुस्करून टाकलेत, चिरून नाही टाकलेले, त्यामुळे भाजीला असं थिकपणा येईल आणि भाजी एकजीव होईल. त्याच्यात गरम पाणी करून मी टाकलेले आहे. कोणत्याही भाजीला गरम पाणी टाकल्यानंतर त्याला छान कलर येतो आणि चव पण छान लागते. अशा प्रकारे माझी पुरी भाजीची भाजी तयार आहे. आता मी पुऱ्या करून तळून गेलेले आहे. पुऱ्या पण एकदम मस्त टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही पाहतच असाल. एकदम छान पुरी पुऱ्या झालेल्या आहेत माझ्या. तळून घेते मी सर्व पुऱ्या. तसं तर पाहायला गेलं तर पुरी भाजीला काय असं वेगळे मसाले लागत नाहीत, घरगुती आपले जे आहेत त्याच्यातच आपण करतो, असे अवघड असं काही नाही आहे. आणि उत्तम नाश्त्याचा पोट भरून खाता येईल असा प्रकार आहे. आणि एकदम छान झाली होती माझी पुरी भाजीची भाजी पण आणि पुऱ्या पण. तोंडी लावायला कांदा घेतला होता आणि श्रीखंड आणलं होतं. पुरी श्रीखंड पण खूप छान लागतं म्हणून. आणि अशा प्रकारे माझ्या वाढलेलं ताट पहा किती छान दिसते, मुलालाही खूप आवडली आणि सोपी रेसिपी आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे आधीचे पण व्हिडिओ पहा, सर्व व्हिडिओ पहा, खूप छान रेसिपी आहेत व्हेजच्या, नॉनव्हेजच्या. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वाव.